बातमी चंद्रपूरमधनं येते. चंद्रपूरमध्ये राजकीय राडा पाहायला मिळाला आहे. नगरसेवकांना धमकावण्यात आलंय. विजय वडेट्टीवार गटाच्या नगरसेवकांना समृद्धीवर अडवून धमकावण्यात आलं. सौरभ ठोंबरेसह 6 जणांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. नगरसेवकांचा गट स्थापन केल्यानंतर घरी परतलेल्या 5 नगरसेवकांना आमदार विजय वडेट्टीवार समर्थकांनी पळवून नेल्याचा आरोप आहे. यातील दोघे प्रतिभा धानोरकर यांच्याकडे परत आले. उर्वरित 3 नगरसेवकांच्या शोधात निघालेल्या धानोरकर समर्थकांनी पुण्यावरून येणाऱ्या नगरसेवक हिंगणघाटकडे येत असता त्यांना रस्त्यात अडवून धमकावलं.
रुमाल रुमाल बांध के एससी महिला पे, आदिवासी महिला पे हाथ डाल रहे रूम में आके तुम लोग बस के अंदर वीडियो बनाना चालू है, तुम लोग बस के अंदर हाथ डाल रहे हैं आके? नहीं नहीं, तुम लोग भैया पर्दा कैसे हटा भाई? पर्दा कैसे हटा लेडीज का? तुम लोग पर्दा कैसे हटाए?
अभी तुमने जो किया वो किया.
तुम जो बस के अंदर पर्दा भाई, ये पर्दा हटा, लेडीज को पर्दा हटाए.
5 नगरसेवक विजूभाऊ समर्थकांनी पळवून नेले होते. त्यापैकी 3 नगरसेवक त्या गाडीमध्ये असल्याची माहिती आम्हाला मिळाली. मी ते गाडी पुलगाव इथे थांबवण्यात आली गाडी. तिथं मी कोणाला शिवीगाळ आणि मारण्याची धमकी दिली नाही. क्लिअर जे व्हिडिओ माध्यमात व्हायरल होत आहे त्याच्यामध्ये क्लिअर दिसून येत आहे की राजेश अड्डूर यांनीच मला शिवीगाळ आणि मारण्याच्या धमकी दिली आणि मला ढकलण्याचा प्रयत्न केला. त्याच्यानंतर मी फक्त त्यांना एकच बोललो की जे 3 नगरसेवक आहेत त्यांचं मला ताईशी बोलणं करून द्यायचं आहे, बस. त्याच्या व्यतिरिक्त मी काही बोललो नाही आणि कोणाला मारण्याची आणि शिवीगाळ करण्याची धमकीसुद्धा दिली नाही.